श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम भाग क्रमांक नव्वद. परमपूज्य बाबा बेलसरे यांच्या पुस्तकामधून परमार्थ प्रश्नोत्तरे, त्यातील पुढील प्रश्नोत्तरे. प्रश्न क्रमांक एकतीस, कोणाच्या पाया पडावे? उत्तर, संसारात ज्याला एका भगवंताशिवाय दुसरा आधार खरा वाटत नाही आणि ज्याला एका भगवंताच्या नामा वाचून दुसरे काही सुचत नाही तो पाया पडण्यास योग्य समजावा. बत्तीस, प्रेम म्हणजे काय? उत्तर, प्रेम केल्याशिवाय ते काय आहे कळत नाही, तरी आपल्यावर जितका आपला आपलेपणा तितका तो भगवंतावर जडणे हे प्रेम. तेहतीस, प्रेमतंतू कशाला म्हणतात? उत्तर, आपल्या प्रियतमाशी अत्यंत नाजूक भावना गुंतणे याचे नाव प्रेमतंतू होय. चौतीस, प्रेमतंतू तुटतो का? उत्तर, स्वार्थी वासना प्रेम तोडते. वृत्ती बहिर्मुख होऊन शरीर सुखाकडे धावायला लागली की नाजूक प्रेमतंतू भंगतो. सांसारिक लोकांची अहोरात्र संगती, लौकिक शास्त्राचा पुष्कळ अभ्यास आणि फार लेखन, वाचन, निरूपण यांच्यामुळे प्रेमतंतू सुकतो. प्रश्न पस्तीस, नामोच्चारण आणि नामस्मरण यात फरक कोणता? उत्तर, वस्तुतः दोन्हीमध्ये फरक नाही, दोन्ही परावाणीतूनच उगम पावतात, परंतु नामोच्चारणामध्ये ती जाणीव नसते तर नामस्मरणामध्ये ती जागी राहते. अर्थात दोन्हीमध्ये नाम एकच असते. पहिल्यामध्ये अधूनमधून भगवंत मनात येतो तर दुसऱ्यामध्ये तो सारखा ठाण मांडून बसतो. तरी पहिल्यातूनच दुसरे आपोआप उदय पावते हे मात्र विसरू नये. म्हणून नुसत्या नामोच्चारणाने देखील जीवाचे पाप नष्ट होते असा अनुभव येतो. छत्तीस, प्रियतमाचे ध्यान कसे करावे? उत्तर, आपल्याला आवडेल त्या रूपात करावे. जाता येता उठता बसता करावे, एके ठाई बसून करावे, डोळे उघडे ठेवून किंवा ते मिटून करावे. आरंभी नियमांच्या बंधनात करावे व पुढे बंधनातीत होऊन ते घडावे. शरीर आहे तोपर्यंत ध्यान न सुटणे, ते अखंड चालणे हेच नामस्मरणाचे खरे लक्षण होय. सदोतीस, नामात मन का रंगत नाही? उत्तर, नामासाठी नाम घेत नाही म्हणून. जेथे आसक्ती असते तेथे मन मनापासून चिकटते. नामात आसक्ती लागली की मन तिथे सहज रंगून जाईल. ती लागण्यास संतांचा सहवास आणि सतत अभ्यास करावा. अडोतीस, भगवंताच्या प्रेमासाठी प्रपंच सोडावा लागतो का? उत्तर, छे मुळीच नाही. हा एकांत हवा. नामाची आसक्ती जडून आपली वासना नामात गुंतू लागली की भगवंत नजरेपुढून हालत नाही.
भगवंताच्या सानिध्यात घरादारात अरण्याचा एकांत अनुभवता येतो. नामात मन गुंतले नाही तर अरण्याच्या एकांतात संसाराचा लोकास अनुभवास येतो. एकोणचाळीस. प्रेम व्यक्त कसे होते? उत्तर, प्रेम दोन प्रकारे बाहेर पडते, प्रवृत्तिरूपाने व निवृत्तिरूपाने. भगवंताची सेवा करणे, त्याचे गुण गाणे, त्याच्यावर ग्रंथ लिहिणे, लोकांना भगवंताकडे वळवणे हे प्रवृत्तिरूप प्रेमाचे लक्षण. तर जगात जिकडे तिकडे भगवंत भरलेला आढळल्याने सौंदर्याची प्रचिती येऊन त्याने वेडावून स्वस्थ होणे हे निवृत्तिरूप प्रेम होय. चाळीस. सौंदर्य कसे अनुभवावे? उत्तर, आसक्तीमध्ये आनंद आणि आनंदामध्ये सौंदर्याची प्रचिती येते. भगवान श्रीकृष्ण एकच होते, पण त्यांच्यामधील सौंदर्य फक्त गोपींनाच सापडले. गोपींचे चित्त भगवंतामध्ये आसक्त झाले, खऱ्या अर्थाने त्यांच्याशी चिकटले. त्यामुळे त्यांच्या जीवनाचा सगळा आनंद श्रीकृष्णाभोवती केंद्रित झाला. त्यात भगवंताचे दिव्य सौंदर्य आपोआप अनुभूतीत अवतरले. एक्केचाळीस. भक्तीचा पंथ आहे काय? उत्तर, छे, पंथ आकुंचित असतो. भगवंताच्या सानिध्याशिवाय भक्ती होऊच शकत नाही आणि भगवंतापाशी आकुंचितपणाला वाव नाही. म्हणून भक्ती हा मार्ग आहे, पण पंथ नाही. भगवंत एकदा आवडला की सारखे त्याचे नामस्मरण करायचे, त्याचे चिंतन सहज घडायचे, त्याच्या वाचून चैन नसायचे, हाच भक्तीचा मार्ग. बेचाळीस. नामात प्रेम केव्हा येईल? उत्तर, भगवंताचे आकर्षण झाल्यावर त्याच्या रूपाचे प्रेम येणे सोपे जाते. रूपाला थोडी तरी का होईना उपाधी आहे, परंतु नामाला उपाधीच नसल्याने नामात प्रेम येणे कठीण जाते. रूप आणि सेवा दोन्हीपेक्षा नाम अधिक सूक्ष्म असल्याने दृश्याचा निःशेष निराश झाला तरच नामात प्रेम येते. भगवंताच्या नामात व सेवेमध्ये देहबुद्धी क्षीण होत गेली की मग नामात प्रेम येते. प्रश्न त्रेचाळीस. संतांच्या सहवासात साधनाचा लाभ कसा होतो? उत्तर, संतांची संगत केल्याने प्रत्येक जीवाच्या मनोरचनेप्रमाणे त्यास योग्य असलेल्या साधन मार्गाचा लाभ होतो. तरी पण पुढे दिलेल्या पाच प्रकाराने माणसे साधन करू लागतात. एक, संतांच्या तोंडून भक्तांच्या व भगवंताच्या कथा वारंवार ऐकल्याने साधकाचे मन त्यांच्यातच आवडीने रमून जाते. दोन, अध्यात्माचे अखंड श्रवण घडून आपोआपच त्याचे मनन होऊ लागते आणि त्यातून विरक्ती उदय पावते. तीन, संतांच्या निस्वार्थी प्रेमाने माणूस पूर्णपणे वश होतो आणि त्या संतांच्या सेवेमध्ये आपले आयुष्य घालवतो. चार, संतांपासून मिळालेल्या मंत्रावर दृढ श्रद्धा ठेवून माणूस त्याचा जप करण्यात रंगून जातो आणि हळूहळू देहबुद्धी विसरतो. किंवा पाच, सत्संगाच्या प्रभावाने मनातील विकार क्षीण होत जातात आणि माणसाला शरणागत होण्याची तळमळ लागते. प्रश्न चव्वेचाळीस, संतांचे प्रधान लक्षण कोणते? उत्तर, संतांची लक्षणे सांगणे सोपे नाही, पण लोकसंग्रही संतांची काही लक्षणे सांगता येतात. एक, वेद, श्रुती, सद्गुरू आणि भगवंत यांच्या वचनावर पूर्ण विश्वास. दोन, भगवंताबद्दल निसंशय ज्ञान. तीन, परस्त्री, परद्रव्य आणि प्रतिष्ठा या तिन्हींबद्दल संपूर्ण अनासक्ती अथवा उदासीनता. चार, कोणत्याही प्रसंगी पापाचरणापासून दूर राहणे. पाच, संपत्तीची अथवा विपत्तीची अवस्था असो, आपले चित्त भगवंतापासून बाजूला न सरणे. सहा, आपला जो द्वेष करतो त्याच्यावर प्रेमच करणे. सात, अत्यंत निर्भयता आणि काळजीपासून मुक्तता. आठ, अखंड प्रसन्नता. नऊ, दीन व दुःखी लोकांबद्दल पोटातून कळवळा. प्रश्न पंचेचाळीस, साधकाला आपल्या साधनात कोणती विघ्ने येतात? उत्तर, मी मोठा साधक आहे असे वाटणे हा सर्व विघ्नांचा राजा आहे, पण त्याच्या खालोखाल पुढील विघ्ने देखील बाधतात. एक, लोकांमध्ये मानसन्मान वाढणे. दोन, पुष्कळ माणसे वश होणे. तीन, जरुरीपेक्षा अधिक पैसा मिळू लागणे. चार, आपल्या मनासारखे घडत जाणे. पाच, प्रकृती ठणठणीत राहणे. सहा, आणि कुटुंबातील सर्व माणसे अनुकूल असणे. प्रश्न सेहेचाळीस, श्री सद्गुरूंना अत्यंत प्रिय कोण असतो? उत्तर, जवळ पैसा असून जो दान करतो तो माणूस श्री सद्गुरूंना प्रिय असतो, तर जवळ पैसा नसून जो दान करण्यास मागे पुढे पाहत नाही तो माणूस त्यांना अत्यंत प्रिय असतो. याच न्यायाने रणशूर त्यांना प्रिय असतो, तर विचारशूर किंवा विवेकशूर त्यांना अत्यंत प्रिय असतो. अडाणी व नम्र माणूस त्यांना प्रिय असतो, तर विद्वान व लीन माणूस त्यांना अत्यंत प्रिय असतो. भगवंताचे नाम घेणारा त्यांना प्रिय असतो, तर विकार आवरून वृत्ती सांभाळून नाम घेणारा त्यांना अत्यंत प्रिय असतो. शेवटी आत्मज्ञानी पुरुष त्यांना प्रिय असतो, तर ज्ञानी असून भक्तीने ओथंबलेला पुरुष त्यांना अत्यंत प्रिय असतो.
प्रश्न सत्तेचाळीस. सर्वात उत्तम अवस्था कोणती? उत्तर, माणसाला सहा अवस्था अनुभवास येतात. जागृती, स्वप्न, सुषुप्ती, बेशुद्धी, तुर्या आणि उन्मनी. पहिल्या चार अज्ञानाच्या अवस्था आहेत. तुर्या व उन्मनी ज्ञानावस्था आहेत. सुषुप्ती व बेशुद्धी यामध्ये देहाचे भान नसते. त्याचप्रमाणे तुर्या व उन्मनी यामध्ये देखील देहभान नसते. अज्ञानात असो किंवा ज्ञानात असो, देहभान हरपले की जगाचा व दुःखाचा विसर पडतो. पण अज्ञानाचे अभान तात्पुरते तर ज्ञानाचे अभान कायमचे असते. म्हणून ज्या अवस्थेत गेल्यावर पुन्हा अज्ञानात जीव परत येत नाही ती अवस्था सर्वोत्तम होय. उन्मनी ही अशी अवस्था आहे. प्रश्न अठ्ठेचाळीस. निष्ठा म्हणजे काय? उत्तर, अचल विश्वास म्हणजे निष्ठा. ज्याच्यावर निष्ठा असते ती व्यक्ती अथवा ते तत्व अथवा ते साधन आपल्या जीवामध्ये व्यापून राहते. एकोणपन्नास. प्रापंचिक साधक कसा ओळखावा? उत्तर, ज्याच्या जीवनात भगवंत प्रधान आणि संसार गौण तो संसारी साधक होय. प्रश्न पन्नास. जीवनमुक्ती श्रेष्ठ का विदेहमुक्ती श्रेष्ठ? उत्तर, ज्या मुक्तीमध्ये भगवंताच्या प्रेमाची धारा अखंड वाहते ती श्रेष्ठ होय. या दृष्टीने जीवनमुक्ती सरस आहे, कारण जीवनमुक्त पुरुष भगवंताच्या प्रेमाचा जगावर नुसता वर्षाव करतो आणि असंख्य जीवांना पावन करतो. या इथे परमार्थिक प्रश्नोत्तरे संपली आहेत. पुढे आहे सहज समाधी चिंतामुक्त जीवन. माणूस एक वेळ अन्न पाण्यावाचून राहू शकतो, पण तो अनुभवा वाचून राहू शकत नाही. या कारणाने प्रत्येक माणसाचे जीवन अनेक भल्या बुऱ्या अनुभवांनी भरलेले असते. सर्वांना सर्व प्रकारचे अनुभव येतात असे नाही. उदाहरणार्थ उत्कट प्रेमाचा अथवा द्वेषाचा, मोठ्या वैभवाचा अथवा दारिद्र्याचा, तीव्र देहदुःखाचा, अपघाताचा अथवा प्रिय व्यक्तीच्या अकल्पित वियोगाचा, पुराने अथवा आगीने प्रचंड नुकसान होण्याचा, अतिशय लोकप्रियतेचा अथवा तितकाच निंदेचा अनुभव नसलेली माणसे पुष्कळ आढळतात. पण आपल्या सबंध जीवनात ज्याला कधीच कशाची चिंता अथवा काळजी लागली नाही असा माणूस सापडणे मात्र सोपे नाही. याचा अर्थ असा की चिंता लागणे हा मानवी जीवनाला व्यापून उरणारा एक आद्य अनुभव आहे. म्हणून कोणत्याही काळी, कोणत्याही देशात आणि कोणत्याही परिस्थितीत माणसाला चिंता काही सोडित नाही. चिंता दुःख देते व दुःख तर माणसाला नको असते.
ज्ञानाने दुःख नाहीसे करता येते. म्हणून ज्ञान मिळवल्या वाचून माणसाला चैन पडत नाही. माणसाने आत्तापर्यंत पृथ्वीचे, सागराचे, अग्नीचे, वायूचे, आकाशाचे, ग्रहांचे, वनस्पतींचे व प्राण्यांचे बरेच ज्ञान संपादन करून त्यांच्यावर कमी अधिक सत्ता मिळवली. या सत्तेच्या सामर्थ्याने मानवी जीवनाचे बहिरंग बऱ्याच सुखसोयींनी संपन्न झाले. पण तेवढ्याने मानवी जीवनातील चिंता आणि तज्जन्य दुःख दोन्ही संपलेली नाहीत. ती संपण्यास मानवी जीवनाच्या अंतरंगाचाच अभ्यास व्हायला पाहिजे. विज्ञान पंडितांच्या ज्ञानोपासनेमध्ये ही नड त्यांना जेव्हा भासली तेव्हा आपल्या संशोधनाची दिशा वळवून त्यांनी मानवी मनाचाच सूक्ष्म अभ्यास आरंभला. मनात कायमचे ठाण मांडून बसणारी व मनाला उपद्रव देऊन अस्वस्थ ठेवणारी चिंता त्यांनी अभ्यासली. त्यात असे आढळून आले की एक, माणसाचे मन खरोखरच मोठे खोल आहे. दोन, मानवी मनाच्या अगाध व अज्ञात खोलपणातून आपल्या नकळत चिंता अकल्पितपणे वर येते. तीन, चिंतेला काही मोजमाप नाही, म्हणजे कोणत्या गोष्टीबद्दल किती चिंता लागावी याला काही प्रमाण नाही. चार, चिंता प्रकटल्यावर मन अस्वस्थ होते व ती तीव्र असेल तर माणूस गलित धैर्य होतो. पाच, माणसाच्या अनेक कृतींचा उगम चिंतेमध्ये असून चिंतेला एक प्रबळ विवेकमय अंग असते. सहा, चिंतेचे मूळ माणसाच्या मनातच खूप खोल म्हणजे अज्ञाताच्या अंधारात दडलेले आहे. सात, चिंतेच्या मुळापर्यंत पोचून जर तिच्यावर ताबा मिळवला तर मानवी जीवनाचे अंतरंग देखील सुखसंपन्न करता येईल. विज्ञानाच्या या चिंता संशोधनाचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. पण ज्या अव्यक्त अज्ञानातून जीव जन्मास येतो त्या पुरातन सूक्ष्मात चिंता जन्म पावते. तेथे पोचून तिला स्वाधीन करण्यास विज्ञान असमर्थ ठरते. म्हणून चिंतेच्या मुळापर्यंत पोचून तिच्यावर अंमल गाजवण्यास अखेर अध्यात्मशास्त्रच अध्यात्मशास्त्रासच शरण जावे लागते. अध्यात्मशास्त्रातील आत्मविद्येच्या अभ्यासाने माणूस प्रथम अंतर्मुख बनतो. स्वतःच्या खोल अंधारमय व अज्ञात थरात त्याला शिरता येते. तेथे वास करणाऱ्या अविद्येमध्ये त्यास चिंतेचे मूळ सापडते. अविद्येची कक्षा पार करण्यास स्वरूपाचे अनुसंधान म्हणजेच ईश्वराचे नामस्मरण हमखास उपयोगी पडते.
सतत ईश्वर स्मरण जागे ठेवल्यास जीव अतिंद्रिय क्षेत्रात शिरतो. तिथे त्याची चितशक्तीशी गाठ पडते. साऱ्या सचेतन सृष्टीला जन्म देणाऱ्या, जगवणाऱ्या आणि चेतवणाऱ्या चितशक्तीच्या साक्षात्कारात चिंता समूळ नाश पावते. त्यात साक्षात्काराने अज्ञान अंधाराने भरलेले माणसाचे मन ज्ञानाने भरून जाते. अक्षरशः अनंत प्रकारच्या जीवांना जगवणाऱ्या चितशक्तीचा विसर पडून कसे होईल, काय होईल या वृत्तीने मन अस्वस्थ होणे हे अज्ञान, तर त्या चितशक्तीवर भरोसा ठेवून जीवनातील सुखदुःखाच्या हेलकाव्यात मनाने शांत राहणे हे ज्ञान होय. या शांतीच्या प्रत्यक्ष अनुभवाला सहज समाधी असे म्हणतात. सहज समाधीमध्ये दुःख स्पर्श नसलेल्या आनंदाचा अनुभव येतो. माणसाचे जीवन आत बाहेर निर्भय, चिंतामुक्त आणि कृतकृत्य होते. माणूस जन्मास येऊन जे काय मिळवायचे ते हेच होय, असा चिंतामुक्त माणूस बघायला मिळणे खरोखर भाग्याचे समजावे. या इथे परमपूज्य बाबा बेलसरे लिखित नामसमाधी सहज समाधी या पुस्तकाचे रिपीट वाचन संपूर्ण झाले. ज्यांना ओळीनी वाचन ऐकायचे असेल त्यांनी या चॅनलच्या प्लेलिस्टवरती जरूर ऐकावे. श्रीराम जय राम जय जय राम.